शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटला शेतकऱ्यांनी शुक्रवार रोजी टाळे ठोकले आहे. सकाळी 10:30 वाजता लिलाव सुरू झाला, मात्र इतर बाजारभावाच्या तुलनेत 400 ते 500 रुपये भाव कमी पुकारला असल्याचा आरोप करत संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडला आहे. बाजार समितीने फेर लिलाव पुकारला होता, मात्र पुन्हा तोच भाव आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी पुन्हा लिलाव बंद पाडत अखेर बाजार समितीच्या कांदा मार्केटच्या मुख्य गेटला कुलूप ठोकले आहे. शेतकरी आक्रमक झाले असून शेतकऱ्यांनी मालाला योग्य भाव देण्याची मागणी प्रसंगी केली आहे.
शेतकऱ्यांचा, शेतकरी बांधवांचा, मार्केट कमिटी मुर्दाबाद, मार्केट कमिटी सभापती. मग इथं शेतकऱ्याला खायला नाही. हा ना मग.
मी बाजार समितीच्या गेटला कुलूप ठोकलंय, काय कारण आहे?
हो, बाकीच्या भागात जा तुम्ही, लासूर मार्केट पहा, कोपरगाव पहा, येवला पहा, तिथं 1500 1600 भाव चालू आहे. आणि वैजापूरमध्ये काय चालू आहे? सकाळ वक्त 1100च्या वर नाही. त्यांना सांगितलं मी, तुमचं बुक दाखवा, किती लोक गेले 1200च्या वर. त्यांच्याकडं रेकॉर्डिंग नव्हतं, 1200च्या वर भाव नाही. आम्ही दुपारात एक तास बंद केला. 1300 काही वाहनं घेतले, काही 1400 घेत्या, काही लगेच 900, काही लगेच 1100. असं नाही पाहिजे ना. तफावत कोणत्या कांद्याला पाणीच भर नाही ना, का बिगर पाणी द्यायचे काही कांदे येते का?
आता काय मागणी आहे?
आमची मागणी भाव सरासरी चालली पाहिजे 1500 1600 रुपये कांदे.
1500 रुपयाच्या पुढे कांदे.
सभापतीला फोन केला, ते फोन उचलते नाही. मी दवाखान्यात आहे, आमका आहे धमका आहे, काय प्रॉब्लेम मध्ये आहे. त्यावेळेस नाही म्हणते ती आम्हाला मतदान मागायला येते, त्यावेळेस ओके राहते एकदम.
सगळे नेत्याला फोन केला.
मग
काय मागणी आहे?
मागणी फक्त एकच आहे का आमच्या मालाला भाव मिळाला पाहिजे 1500 1600 रुपये. आता त्याच्यामुळेच निलाव बंद पडला. 1100, 1000, 900 असा भाव देत राहिले. पावते आहेत त्याच्यात इथं.
बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला?
साधला होता. ते साधल्यानंतर पुन्हा चालू केला त्यांनी का आम्ही पुन्हा भाव देतो म्हणून, आणि पुन्हा तसंच केलं त्यांनी. भाव पुन्हा जसा आहे तसा जागेवर आणला, 900, 1000, 1100.
त्यानंतर पुन्हा बंद पडला.
पुन्हा बंद पाडला.
बाजार समितीचा आम्ही ना फोन करून आहे ना चौकशी केली तर बाहेरच्या आज 1600 1650 पर्यंत हायेस्ट माल काढला. सरासरी 1500 1600 तर घ्यायला काही हरकत नाही ना. तुम्ही 1200 रुपयेपर्यंत जर भाव घेऊ राहिले, हा जो माल जसा माल असेल, हे बघा.
बाबा, तुम्ही ना मालाचं मोल करा. जे बारीक कांदे असेल तुम्ही 1000-900 रुपये घेऊ शकता, पण तुम्ही जर जो मार्केटमध्ये माल 1600 1650 पर्यंत जाऊ राहिला तो सरासरी 1500 पर्यंत घ्यायला पाहिजे की नाही तुम्ही?
आणि आवरेज माल आहे 14च्या पुढे सगळे. लास्ट लोकेशनचे आवरेज माल आहे 14 रुपयाच्या पुढे आहे आणि ती इथं सगळे चालले 11 ते 12 रुपये. हे माझ्याकडे फोटो तिथं पट्ट्याचे फोटो आलेले.
व्यापारी चार पाचच राहते.
पुन्हा नाही येणार ते कॅमेऱ्यात येईल का?
कुठलं मार्केट आहे?
हे 1570 रुपये.
ब्राईटनेस सोडा.
लास्ट रोटेशन 21 तारीख 2025.
एक मिनिट.
आणखी 1500 ते 1600 रुपये तिथं मार्केट निघलेलं आहे आणि इथं 11 ते 12 रुपये मार्केट निघू राहिलं. एखादा वक्कल 13 रुपयात घेतलं त्यांनी.